श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सकाळचा चहा. घराच्या आत सकाळची शांतता पसरलेली होती. सूर्य अजून व्यवस्थित उगवला नव्हता, पण त्याच्या पातळ सोनसळी किरणांनी हॉलमधल्या पडद्यांमधून आत शिरकाव केला होता. भिंतीवरची घड्याळं अचूक सात वाजवत होती. विनयाताई दररोजसारख्याच नियमाप्रमाणे उठली होती. चेहऱ्यावर थोडं थकलेपण, पण डोळ्यांत अजूनही एक मृदू सोज्वळता होती. घर मोठं होतं, पण त्यात काहीतरी कमी होतं. जसं एखाद्या सुंदर चित्रात रंग असतात, पण गंध नसतो. तिचा नवरा सुभाष सरकारी नोकरीत. सकाळी नऊला घराबाहेर आणि संध्याकाळी सहा वाजता परत यायचा. घरात बोलणं फारसं नसायचं. कशी आहेस या प्रश्नाचं उत्तर ठीक आहे असंच असायचं. त्यांचं नातं चालू होतं, पण जगण्यासारखं नव्हतं. दोन मुलं. मोठा अभिषेक पुण्यात इंजिनिअरिंगला, लहान तन्वी मुंबईत हॉस्टेलवर. घर आता चार भिंतींमध्ये गुंजणाऱ्या शांततेचं प्रतीक बनलं होतं. दरवाजा वाजल्याचा आवाज आला. मंगला आली होती. नेहमीप्रमाणे डोक्यावर ओढणी, हातात पिशवी आणि चेहऱ्यावर हास्य. "ताई, कशा आहात?" तिने ओघाने विचारलं. "हं, बरी आहे. चल, चहा कर ना आधी. तुझ्या हातचा चहा पिल्यावर मला सकाळी प्रसन्न वाटतं." विनयाताईने हलकं हसत सांगितलं. मंगलाने लगेच चहाचं पातेलं गॅसवर ठेवलं. तिचं काम नेमकं आणि सराईत होतं. पाण्यात साखर, चहा, अद्रक टाकताना तिचे हात जणू काही घराचा नाद ओळखत होते. विनया टेबलाजवळ बसली होती. तिला मंगलाचा आवाज आवडायचा. त्या आवाजात काहीतरी घरगुती, उबदार असायचं. मंगला काम करताना बोलत राहिली. "काल परत तो, म्हणजे माझा नवरा ना ताई, पुन्हा दारू पिऊन आला. मुलगा बिचारा अभ्यास करतोय आणि घरात तो आरडाओरड. किती सांगायचं माणसाला?" ती चहाचा कप ठेवत म्हणाली. विनया शांतपणे ऐकत राहिली. "तू त्याचं बोलणं मनावर घेऊ नकोस मंगला. काही लोकांना चुकीची कामे केल्याशिवाय चैन पडत नाही." मंगला हसली. त्या दोघींच्या डोळ्यांत काही क्षण एकच भावना उमटली, रिकामेपणा. "ताई, तुम्ही रोज इतक्या शांत असता. तुमचं कोणाशी जास्त बोलणं नाही, कुणाशी भांडण नाही." मंगला म्हणाली. विनया थोडं हसली, पण हसण्यात काहीतरी दडलेलं होतं. "भांडायला कुणीच नाही गं मंगला. सुभाषचं ऑफिस, मुलं हॉस्टेलवर. कधी कधी असं वाटतं, या भिंती बोलू लागल्या तर बरं होईल." मंगला कपात चहा ओतत म्हणाली. "आणि म्हणून मी येते ना रोज ताई. तुमचं घर असं शांत असतं की सुरुवातीला वाटायचं देवळात आले की काय." दोघी हसल्या.
त्या हसण्यात वेगळा अर्थ होता, एकाकीपणाला हलकेच हात धरून ओढणारा. विनया कप उचलून घेत म्हणाली, "हा चहा म्हणजे काय आहे माहितीये मंगला? माझ्या दिवसाची सुरुवात आणि शेवट." "माझ्यासाठी पण ताई," मंगला उत्तरली. "रोजचा चहा बनवताना वाटतं, कोणीतरी माझं बोलणं ऐकतोय." त्या क्षणी दोघींच्या डोळ्यांत पाणी होतं, पण ओठांवर शांत हास्य. चहाच्या वाफेतून एक गंध पसरला, मानवी जिव्हाळ्याचा, जो वर्ग, पैसा, स्थिती या सगळ्याच्या पलीकडे होता. मंगला काम करत असताना विनया तिच्याशी बोलत राहायची. कधी राजकारण, कधी मुलांचे शिक्षण, कधी शेजाऱ्यांचे किस्से. मंगला सांगायची, "माझा मुलगा अभ्यासात हुशार आहे ताई, पण फी कुठून आणायची हेच कळत नाही." विनया हलकं मान डोलावत म्हणाली, "फी नाही मिळाली तर मला सांग, आपण काहीतरी पाहू." "नको ताई, तुमच्याकडून पैसे घ्यायचे म्हणजे उपकार घेणं. मला माझ्या कामावर पोट चालवायचं आहे." विनया त्या उत्तरावर चकित व्हायची. तिला वाटायचं, ही स्त्री जी रोज माझं घर झाडते, माझी भांडी घासते, पण आत्मसन्मानाच्या बाबतीत किती ठाम आहे. एके दिवशी मंगला थोडी उशिरा आली. चेहऱ्यावर थकवा होता. "काय झालं मंगला? तब्येत ठीक नाही का?" विनयाने चिंतेने विचारलं. "ताई, काल रात्री नवऱ्याने भांडण केलं. चहा सांडला, कप फुटले. मुलगा रडत बसला." विनया म्हणाली, "तू शांत बस, मी करते आजचा चहा. तू थोडा वेळ बस." मंगला आश्चर्याने तिच्याकडे पाहत बसली. विनया नेमक्या पद्धतीने चहा बनवू लागली. अद्रक ठेचताना तिचा हात थरथरत होता. चहा बनला. दोघी खिडकीजवळ बसल्या. बाहेर सूर्य पिवळ्या रंगात पसरत होता. "ताई, तुमचा चहा माझ्यासारखा नाही, पण वास छान आहे," मंगला म्हणाली. त्या वाक्याने विनया हसली, पण त्या हास्यात थोडी लाज, थोडं कृतज्ञत्व होतं. काही दिवसांनी विनयाच्या ध्यानात आलं, तिला मंगला नसेल तर घर रिकामं वाटतं. मंगला नसली की घरातली कामं तरी होत होती, पण संवाद कुठे मिळणार? सकाळचा चहा, मंगलाचा आवाज, तिचं बोलणं, हे सगळं विनयाच्या दिवसाचं संगीत बनलं होतं. त्या दिवशी मंगला आली नाही. कप टेबलावर पडून राहिला. त्यांना चहा बनवायचा नव्हता. घर थंड वाटत होतं. विनया खिडकीत उभी राहून बाहेर पाहत होती. ओल्या जमिनीवरून उडणारा वाफाळलेला सुगंध, हवेत पसरत होता. तिला असं वाटलं, मंगला कुठेतरी जवळ आहे. तिच्या चहाचा वास अजूनही हवेत मिसळलेला आहे. दुसऱ्या दिवशी ती आली. चेहऱ्यावर थकवा, पण हातात कामाचा तेच नेहमीचा वेग. "काल येऊ शकले नाही ताई, मुलाला ताप होता." विनयाने काही न विचारता कप पुढे केला. "आजचा चहा मी बनवला. तू बस, चहा घे." मंगला हसली, पण डोळ्यांत पाणी आलं. "ताई, तुम्ही असं का करताय? मी तुमची नोकर. " विनया म्हणाली, "नोकर नाहीस तू, माझी सकाळ आहेस. तू आली नाहीस की मला करमत नाही. मला एकटं वाटतं." मंगला काही क्षण गप्प राहिली. मग हळूच म्हणाली, "ताई, तुमच्या घरात शांतता आहे, पण तुमच्या मनात फार आवाज आहे." विनया थबकली. तिला जाणवलं, ही स्त्री तिच्या मनातलं ओळखत आहे, जसं आपण स्वतःलाही ओळखत नाही. विनया म्हणाली, "मंगला, कधी कधी वाटतं मी श्रीमंत आहे, पण माझ्याकडे काहीच नाही. आणि मला वाटतं ताई, मी गरीब आहे, पण माझ्याकडे बोलायला तुम्ही आहात." त्या वाक्याने घरभर एक अव्यक्त शांतता पसरली. विनया कप हातात घेऊन म्हणाली, "हा चहा मंगला, रोजचा सवयीचा भाग नाही. हा दोघींच्या आयुष्याचा विरंगुळा आहे." मंगला फक्त मान हलवून म्हणाली, "हो ताई, रोजचा चहा बनवताना मला वाटतं, कुणीतरी माझं पण बोलणं ऐकतोय." विनया शांतपणे हसली. त्या हसण्यात शब्द नव्हते, पण त्या हसण्याने त्या दोघींच्या दरम्यान एक अदृश्य नातं तयार झालं. वर्गभेदाच्या पलीकडे जाणारं, एकटेपणातून जन्मलेलं. त्या दिवशी विनया खिडकीजवळ बसून होती. बाहेरच्या झाडांच्या फांद्यांवरून सूर्यकिरण झिरपत होते. ती स्वतःशी पुटपुटली, "ही माझ्या घरकामाची बाई आहे की माझं मन समजणारी सोबती?" उत्तर कुठे मिळालं नाही. पण चहाच्या वाफेत तिला तिचं उत्तर दिसलं. एक गंध, जो फक्त जिव्हाळ्याचा असतो. त्या दिवसानंतर सकाळचा चहा हा त्यांच्यासाठी फक्त पेय नव्हता. तो एक सवय, एक संवाद आणि एक नातं बनला. मंगला रोज येई आणि विनया तिला पाहून म्हणे, "चल, आधी चहा घेत गप्पा मारू." त्या दोघींचा दिवस त्या चहात सुरू होत असे आणि त्या वाफेतून जीवनाचा ओलावा पुन्हा जिवंत होत असे. विनया मनात म्हणते, कधी कधी आपल्या जीवनात एखादी साधी व्यक्ती येते, जी आपलं दुःख ऐकते, आपल्याला समजते.
आणि आपल्याला पुन्हा माणूस बनवते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.